उपप्रादेशिक परिवहन कार्यालय अंबाजोगाईच्या वतीने रस्ता सुरक्षेच्या दृष्टिकोनातून चालक दिनानिमित्त चालकांना मार्गदर्शन करण्यात आले. तसेच जे चालक नियमांचे पालन करतात अशा चालकांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन व प्रोत्साहितही करण्यात आले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी वरिष्ठ मोटार वाहन निरीक्षक MGC Shaikh साहेब, मोटार वाहन निरीक्षक पांडकर साहेब, मोटार वाहन निरीक्षक वेल्हाळ, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक कांबळे, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक लवळे व कार्यालयीन कर्मचारी यावेळी उपस्थित होते. कार्यालयीन कर्मचाऱ्यांमधील सिद्धेश्वर घुले, सुरवशे व पाटील साहेब तसेच चालकही यानिमित्त हजर होते.